नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग एकवीस. आराम खुर्चीत खाली मान घालून बसलेली हतबल झालेली भैयासाहेबांची आकृती रेखाच्या डोळ्यासमोर आली. आपण लागलीच शिवदुर्ग सोडले हे किती योग्य केले असे तिला वाटले. तिच्या व माईच्या संघर्षात भैयासाहेबांची मधल्यामध्ये किती ससेहोलपट झाली असती हा तिचा अंदाज किती अचूक ठरला. तिच्या मनात एक विचार येऊन गेला. माईंचे नाते स्वीकारून ती इथे राहिली असती तर? भैयासाहेबांच्यावरची आपत्ती टळली असती का? गर्गे वकील व डॉक्टर अगस्ती दोन माणसे, पण दोघांनीही तिला सूचना दिली होती, भैयासाहेबांची काळजी घे. समजा ती राहिली असती तरी काय करू शकली असती? भैयासाहेबावर हल्ला करणारा हा पिसाटलेला खुनी, त्याला ती ओळखू शकली असती का? त्या विसा विचारापासून तिने आपले मन घाईने वळवले. रेखा समजूतदार आहे. मला तिने लाजवले. तिने येऊन परत मुंबईत जायचे ठरवले आहे. मी तिला काय सांगणार? बोलायला मला तोंडच नाही. तिला रमवण्यासाठी शिवपौर्णिमेच्या उत्सवाला घेऊन गेलो, पण वेगळेच झाले. तिच्या तीक्ष्ण नजरेतून गावातली माझी अप्रतिष्ठा, माझी झालेली कोंडी हे सुटले नाही. मी तिला येथे थांबवू शकत नाही. देवा, तिचे कल्याण कर. एवढी कॉलेजमध्ये शिकलेली, पण पडळीसंबंधी दोन शब्द सांगताच रेखा कशी पांढरी फटक पडली. सगळ्या बायका इथून तिथून सारख्याच. डॉक्टर अगस्तींची व तिची गाठ पडली हेही बरं झालं. पण मला असं वाटतं की रेखाचा त्यांच्याविषयी फारसा चांगला ग्रह झालेला नाही. माईचा आजार हेही तिला एक थोथांड वाटतं. एकदा मनात पूर्वग्रह उत्पन्न झाला की प्रत्येक हेतूमागे अशी काही काही स्वार्थी कारणे दिसू लागतात. ती जात आहे ते एक परीने बरेच आहे. तिच्या सुशिक्षित मनाचा वाड्यात व गावात कोंडमारा झाला असता. मी तिला पैशांनी काहीही कमी पडून देणार नाही व सदैव तिच्या सुखासाठीच प्रार्थना करीत राहील. यापेक्षा माझ्या हाती जास्त काय आहे? आपल्याबद्दलचे भैयासाहेबांच्या मनातले निर्व्याज प्रेम आणि असे अवचितपणे प्रकट होताच रेखाला एकदम भडभडून आले. समोरची अक्षरे पुसट झाली. अशा या निस्वार्थी उमद्या प्रेमळ उदार आयुष्याचा कोणीतरी क्रूरपणे नाश केला होता.
रेखा पास झाल्याचे समजताच तिला तार केली. माईने केवळ नाक मुरडले. पित्याचा आनंद, अभिमान तिला काय कळणार आहे? तेथे रक्ताचे नाते असावे लागते. म्हणजे आता आमच्या रेखाबाई एम. ए. होणार तर? परवा, परवापर्यंत ही लहानशी माझ्या अंगाखांद्यावर खेळणारी चिमुकली पोर. दिवस कसे भराभर जात आहेत. आयुष्य उतरणीला लागले की वेग वाढतो की काय, देवालाच माहीत. माईंची प्रकृती परत बिघडली व डॉ. अगस्ती यांनी तिला एकदा मुंबईतील प्रसिद्ध डॉक्टरकडून तपासून घ्यायची सूचना दिली. सर्वसाधारणपणे मी गाव सोडून जायला नाखूष होतो. पण मुंबईत जायला आनंदाने तयार झालो. रेखा आहे ना तेथे. तिला चकित करायचा विचार मनात आला व तिला पत्राने काहीही लिहिले नाही. एकदम तिच्या हॉस्टेलमध्ये दाखल झालो. तिला किती आश्चर्य वाटले. केवढा आनंद झाला. पण पोरीने तिकडे आणखीच काहीतरी शिजवून ठेवलं होतं. मला ती तिच्या मैत्रिणीकडे घेऊन गेली व तेथे नंदन देशपांडे यांच्याशी माझी गाठ घालून दिली. यात आजकालच्या पोरांना वाटतं आपण मोठ्या माणसांना किती सहज फसवतो. पण रेखाला माहीत नव्हते की तिची उलघाल, गालावरची लाली हे सारे पाहून मी आधीच तर्क केला होता की या बाईसाहेब कोणाच्यातरी प्रेमात पडल्या आहेत. पण या नंदनला पाहिले आणि माझी सारी काळजीच दूर झाली. काय तो पोरगा आहे, स्मार्ट, अगत्यशील. पोरीने नशीब काढले. माझ्या मागची केवढी काळजी मिटली आहे. त्या दोघांना शिवदुर्गचे आमंत्रण दिले आहे. नंदनलाही कळेल की रेखाचे घराणे उच्च आहे, त्याच्याच तोडीचे आहे. भैय्यासाहेबांच्या अक्षरात नंदनची स्तुती वाचताना रेखाच्या अंगावर अभिमानाने रोमांच उठले होते. नंदनचा विचार येताच संकटाच्या वेळीही काही मिनिटे तिचे मन या काळजीपासून मोकळे झाले. पण ही शांती फार काळ टिकली नाही. एक उसासा सोडून परत तिने वाचायला सुरुवात केली. माईंची प्रकृती दाखवून आम्ही परत आलो. रेखाने आपला विवाह ठरवला आहे हे मी माईला सांगितले. पण तिला फारसा आनंद होईल अशी मला अपेक्षा नव्हतीच. पण तिला राग का यावा हे कळत नाही. आजकाल लग्नाची मुलगी म्हणजे केवढी जबाबदारी असते. वास्तविक तिला सुटल्यासारखं वाटायला हवं होतं.
जाऊ द्या. माणसाचा स्वभाव कधी बदलेल का? नंदन व रेखा येऊन गेले. दोन दिवस वाडा कसा गजबजल्यासारखा वाटत होता. रेखा आता नंदनमध्येच इतकी गुरफटून गेली होती की तिचे बाहेर कशाकडे लक्षच नव्हते. आणि त्याला घेऊन ती बागेतल्या पडळीतही जाऊन आली वाटतं. नंदन मोठा स्मार्ट मुलगा आहे खरा. मला वाटतं त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं, पण शिष्टाचारापुढे तो गप्प बसला असावा. पण त्याची प्रश्नार्थक नजर बरेच वेळा माझ्यावर खिळलेली मी पाहिली आहे. पण आमच्यात न मिसळणाऱ्या माईंनाही त्याने फोटोसाठी बागेत यायला लावले हेही खरेच. मला त्याने एक फोटोची कॉपी पाठवली आहे. माझ्यावर व रेखाच्या मध्ये. माई किती ओबडधोबड दिसते. रेखा व नंदन गेले व वाड्यावर परत शांततेचे पटल पसरले. ही जी कुणी कुणकुण गावात चालली होती त्याची मी आता गंभीर दखल घेतली होती. वरच्या मजल्यावर पेशवेकालीन व नंतरचे बरेच हस्तलिखित साहित्य आहे. त्यातले काही काही मी चाळायला सुरुवात केली. काही सापडेल अशी मला आशा नव्हती. ती चूक ठरली. त्र्यंबकजी व जानकी यांची हकीकत हाती आली. मूळचे मोडी अक्षर कागद जीर्ण झालेले व भाषा जुनी. तरीही त्या सर्वांमधून त्र्यंबकजीचे अघोरी कृत्य व त्याला त्याबद्दल करावी लागलेली भरपाई हे डोळ्यासमोर कसे प्रखर रूपात उभे राहिले. तर मग इथे साऱ्या भानगडीचे मूळ होते. ही गोष्ट अशी घडली असेल यावर विश्वास ठेवायला मन तयार होत नाही. निदान पुढच्या प्रसंगावर तरी नाही. त्र्यंबकजीच्या वागण्याबद्दल काही सांगता येत नाही. त्यावेळचे लोकही वेगळ्या धाटणीचे होते. पण मला त्यांच्याशी कर्तव्य नाही. त्यानंतरच्या कागदपत्रात वाड्यात कोणाला त्रास झाल्याचा अजिबात उल्लेख नाही. मग तसे काही खरोखर झालेले नाही का घराण्याच्या इभ्रतीसाठी पूर्वजांनी त्याची वाच्यता केली नाही, हे कळायला काही मार्ग नाही. रेखाचे पत्र आले तेव्हा मी तिला ही सर्व हकीकत कळवू शकलो. स्वतःही रात्रीच्या पडळीपाशी पहारा केला होता. पण मला काहीही दिसले नाही हेही तिला लिहून टाकले आहे. नाहीतर ती विनाकारण काळजी करत बसायची. पण मला या गोष्टीचं नवल वाटतं, एवढ्यातच हा प्रकार का सुरू झाला?
मी आडमार्गाने गावात चौकशी केली. एक गोष्ट मला समजली. त्र्यंबकजी व जानकीबाई यांची हकीकत गावातील बहुतेक जुन्या घराण्यांना परिचित आहे. पण प्रत्यक्ष काय प्रकार होत आहे माझ्या तोंडावर सांगायला कोणी धजत नाही. विव्हळण्याचे आवाज, मेलो मेलो अशा किंचाळ्या ऐकू येतात असे माईला एका गड्याने सांगितले. पण माझ्यासमोर त्याला आणताच, मी प्रत्यक्ष ऐकलेले नाही, लोकांनी ऐकलेले आहे यापलीकडे तो जाईनाच. तेव्हा शोध करण्याखेरीज उपाय उरलेला नाही. वाटेल ते झाले तरी या प्रकरणाचा फडशा पाडण्याचा माझा निर्धार आहे. दररोज रात्री तिकडे चक्कर टाकायचे मी ठरवले आहे. त्यातूनही मला यश आले नाही तर शेवटी ती पडळ पायापासून खणून काढून जमीनदोस्त करणार आहे. कारण आता मनाला ही कटकट सहन होणार नाही. अगस्तीजवळही मी या विषयाची चर्चा केली. पण असह्यपणे हात पसरण्याखेरीज ते काही बोलले नाहीत. त्यांनी मला माझ्या प्रयत्नात उत्तेजनही दिले नाही किंवा मला माझ्या निश्चयापासून परावृत्त करण्याचा प्रयत्नही केला नाही. प्रत्येकाने हा प्रश्न आपल्या पातळीवर सोडवायचा आहे एवढेच ते बोलले. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.